तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. राज्यातील शेतकरी दूध दरा प्रकरणी मोठ्या आंदोलनाच्या तयारीत आहेत. गेल्या वर्षभरापासून दुधाच्या भावाचा प्रश्न गंभीर झालाय. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दुधाचे भाव पडलेत. अशा भूलथापा शेतकऱ्यांना देऊन महाराष्ट्रातील दूध उत्पादकांना 12 ते 15 रुपयांनी कमी भाव दिला जातोय. दुसरीकडे गुजरात, कर्नाटक, पंजाब, UP, Kerala यांसह इतर राज्यामध्ये दुधाला 36 ते 44 रुपयापर्यंत भाव मिळतोय. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातील दूध उत्पादकांना भाव मिळाला पाहिजे, अशी मागणी दूध उत्पादकांनी केली आहे. या मागणीसाठी दूध उत्पादक गावागावात बैठका घेऊन मोठं आंदोलन उभं करणार आहेत. येत्या 25 जूनला श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव फाटा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे आणि यासाठी संगमनेर, अकोले, राहुरी, कोपरगाव या तालुक्यातील दूध उत्पादकही मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. तसेच संगमनेर तालुक्यातील चिखली या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं जाईल, असाही इशारा दूध उत्पादकांनी दिला आहे.
हरेगाव येथे दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने जे रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे 25 जूनला, तर त्या आंदोलनामध्ये संगमनेर तालुक्याच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा जाहीर करतो. आणि त्याचबरोबर संगमनेर तालुक्यातसुद्धा दिनांक 28 जूनला रास्ता रोको आंदोलन चिखली येथून सुरुवात होणार आहे. आणि आज दुधाचा प्रश्न जर बघितला तर 26-27 रुपयाचे रेट मिळत आहे. हे जर आपण शेजारच्या राज्यांमध्ये बघितलं, गुजरात असन, कर्नाटक असन, आंध्र असन, केरळ असन, पंजाब, हरियाणा असन, या राज्यांमध्ये 36 ते 38, 42 रुपयापर्यंत रेट मिळतो. मग महाराष्ट्रातल्याच दुधाला आंतरराष्ट्रीय बाजाराचा परिणाम होतो का, असा प्रश्न आमच्या पुढं आहे. आणि यावर सरकारचं आज खाजगीकरणामुळं कुठलंही नियंत्रण राहिलेलं नाही. त्यामुळे आमची विनंती आहे सरकारला आणि या आंदोलनाच्या माध्यमातून की सरकारने तातडीने या दुधाच्या प्रश्नाचा हस्तक्षेप करून याच्यावर योग्य वेळेस योग्य निर्णय घ्यावा. आम्हाला रस्त्यावर यायची वेळच येऊ नये, पण सरकार आज पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे. त्यामुळे आम्हाला नाईलाजानं रस्त्यावर येण्याची वेळ आली आहे.
ज्या पद्धतीनं सरकारच्या लक्षात आलंय की दुधानं आणि कांद्यानं कसं रडवलंय आणि पाडायचं काम केलंय उमेदवारांना, जर दूध उत्पादक शेतकऱ्यांना गृहीत धरलं सरकारने यावेळेस आत्तापर्यंत जसं धरत आले तसं, तर त्याचे परिणाम येणाऱ्या निवडणुकांमध्ये सरकारला नक्की पाहायला लागतील. त्यामुळे सर्व दूध उत्पादकांच्या वतीनं मी हा इशारा देतो की तातडीनं दुधाचे दर वाढवून दूध उत्पादकांचा प्रश्न जर सोडवला नाही तर आपल्याला होणाऱ्या परिणामांना सामोरं जावं लागेल.
25 तारखेला हरेगाव येथे जे दूध आंदोलन होत आहे माझं सरकारला एकच म्हणणं आहे की जर तुम्ही 25 तारखेनंतर जर निर्णय घेतला नाही दुधाबद्दल तर आम्ही संगमनेर तालुक्यातसुद्धा चिखली या ठिकाणावरून रस्ता रोको आंदोलन करून या संगमनेर तालुक्यात दूध आंदोलनाला सुरुवात करत आहोत आणि हा तुम्हाला हा जन आक्रोश निश्चितच पाहायला मिळेल आणि तुम्हाला दखलच घ्यावी लागेल की शेतकऱ्यांच्या दुधाला बाजारभाव द्यावाच लागेल. म्हणून माझी मायबाप सरकारला एकच विनंती की आपण आमच्याकडं दूध उत्पादक शेतकऱ्यांकडं असं या त्यांना टाळू नका, आपण जास्तीत जास्त दूध उत्पादक शेतकऱ्यांना बाजारभाव द्यावा अशी मायबाप सरकारला प्रथमतः मी आता विनंती करतो. आणि 28 तारखेनंतर संगमनेर तालुक्यामध्ये चिखली येथून दूध आंदोलनाला सुरुवात होईल असं मी सरकारला निश्चितपणे सांगतो. त्यांनी दूध शेतकऱ्यांची दखल घ्यावी.
या आंदोलनामध्ये दूध उत्पादकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन दूध उत्पादक शेतकऱ्यांनी केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.